नमस्कार मित्रांनो, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आजच्या भुरकवाडी फाटी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न आहे की सर्जाचा पैरा कोणासोबत, हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, आज ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. ठिकाण आहे बुरकवाडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1,08,000, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 51, चतुर्थ 31 असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, या बुरकवाडी फाटी मैदानात आपला सर्जा 100% थोड्या वेळातच दाखल होणार आहे. चला आता डायरेक्टच महत्त्वाच्या मुद्द्यावरच वळतो. सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत. मित्रांनो, ह्या एका महिन्यात ही गाडी चौथ्यांदा पळणार आहे. मागच्या 3 मैदानामध्ये ही गुलालाची मानकरी झालेली आहे. पहिले 2 मैदानात 1 नंबरची मानकरी झालेली ही जोडी आणि मागच्या तिसऱ्या मैदानात 2 नंबरची मानकरी झालेली ही जोडी बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा आणि बब्याला तुफान स्पीड आहे. बब्याला तर तळापासूनच स्पीड आहे आणि सर्जाला निकालावर स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागतो. नक्कीच आज चौथ्या मैदानात चौथ्यांदा नक्कीच 1 नंबर करतील असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.